नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. काल नांदेडमध्ये amitshah यांची सभा झाली. सभा फार मोठी झाली आणि amitshah यांचं भाषणही दमदार झालं. या भाषणात amitshah यांनी राज्यातील उबाठा सेना असेल, शरद पवार यांची काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल यांच्यावर जोरदार टीका केली. आता निवडणुकीचं भाषण, त्यामुळे प्रतिस्पर्धीवर टीका करणं हे स्वाभाविक आहे. या भाषणात amitshah म्हणाले की महाराष्ट्रामध्ये नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी काँग्रेस आणि अर्धवट काँग्रेस आणि त्यांच्या हातात कारभार देऊ नका, ते काय तुमचं भलं करणार. amitshah हे, हे बोलल्यानंतर आज सकाळपासून त्याच्या प्रतिक्रिया सुरू झालेल्या आहेत आणि प्रत्येक जण म्हणजे उबाठा सेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल ते सांगतायत की आमची आमचाच पक्ष हा असली आहे आणि जे बाहेर निघून गेले आहेत ते सगळे नकली आहेत. आता खरं म्हणजे याच्यावर विश्लेषण करण्याची गरज आहे, कारण मागच्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने हे सगळी लोक पुढे येत आहेत आणि एकंदरीत आपण भाजपला आव्हान निर्माण करतोय असा आभास निर्माण करतायत, तर तो आभास हा केवळ आभासच राहणार आहे, वास्तविकता त्यामध्ये कुठेच नसणार. आता शिवसेनेचा जर प्रश्न घेतला तर शिवसेना फुटली आणि शिंदे हे आपल्या गटासह वेगळे झाले. निवडणूक आयोगापर्यंत हा प्रश्न गेला, अगदी सुप्रीम कोर्टातही गेला. निवडणूक आयोगाने शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असा निकाल दिला आणि त्यामुळे शिंदे यांची शिवसेना ही असली ठरली. आता कोणतरी असली ठरल्यावर कोणतरी नकली ठरणारच. मग असली शिवसेनेचा दावा करणारे जे जी उबाठा सेनाचे नेते आहेत त्यांचीच शिवसेना ही नकली ठरली नाही का? आणि मग मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो की ही मंडळी जी सातत्याने भाजप संविधान संपवून टाकणार आहे असा आरोप करतात, ती मंडळी याबाबत संविधानाला मानणार का? कारण निवडणूक आयोगाला भारतीय संविधानाने कुठला पक्ष खरा आणि कुठला खोटा हे ठरवण्याचे अधिकार दिलेले आहेत. या देशात कायदे आणि नियम आहेत आणि ते कायदे नियम हे संविधानाने दिलेले आहेत आणि त्या कायद्या नियमानुसार जर शिंदे यांची शिवसेना असली ठरत असेल तर amitshah चुकीचं काय बोलले? amitshah कुठेही काहीही चुकीचं बोलले नाही. तीच परिस्थिती मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस. अजित पवार त्यांच्या गटासह वेगळे झाले आणि त्यांनी दावा ठोकला आणि आता निवडणूक आयोगाने देखील त्यांची शिवसेना ही खरी शिवसेना असा निकाल दिलेला. अर्थात ही दोन्ही प्रकरणं कोर्टात आहेत आणि कोर्टात त्याच्यावर वादविवाद होतोय. पण आत्ताच्या घडीला निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्यानुसार ही हे दोन्ही पक्ष म्हणजे उबाठा सेना किंवा उबाठांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे नकली ठरलेले. आणि त्याचाच उल्लेख मित्रांनो amitshah यांनी आपल्या भाषणात केला. आता काँग्रेसला amitshah यांनी अर्धवट काँग्रेस असं का म्हटलं हा खरा प्रश्न. मंडळी, मागच्या काही महिन्यांचा विचार करा, तसाच सगळा जो इतिहास बघितलं तर तुम्हाला कळेल की amitshah असं का म्हणाले. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र येऊन त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केली. त्यावेळेस शिवसेनेकडे छप्पन्न, राष्ट्रवादीकडे चोपन्न आणि काँग्रेसकडे चव्वेचाळीस आमदार होते. आणि त्या अर्थाने शिवसेना हा राष्ट्र महाविकास आघाडीतला मोठा पक्ष होता आणि त्यामुळे सगळ्यात मोठी जागा महाविकास आघाडीतली त्यांनी व्यापली. शरद पवार यांनी देखील उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेला प्राधान्य दिलं आणि अशा प्रकारे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना हा मोठा भाऊ ठरली. पण मित्रांनो, शिवसेना फुटली आणि त्यांचे आमदार निघून गेले आणि आता त्यांच्याकडे बारा ते तेरा आमदार आहेत, फक्त बारा ते तेरा आमदार, म्हणजे त्यांची संख्या संख्या ही काँग्रेसपेक्षा निम्मी झाली. त्यानंतर तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसवर आली. राष्ट्रवादी काँग्रेस मधले आमदार निघून गेले आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे आठ ते नऊ आमदार. आत्ताच्या पक्षीय बलाबलाचा विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा मोठा भाऊ असतो आणि तो असायलाच पाहिजे, कारण त्यांच्याकडे सगळ्यात जास्त आमदार आहे. पण मित्रांनो, काँग्रेसकडे काही मोठ्या भावाची भूमिका आलेली नाही.
काँग्रेस ही महाविकास आघाडीमध्ये सर्वात लहान भावासारखीच राहिली, कारण महाविकास आघाडीच्या सभा असो किंवा बैठका असो, त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना जे महत्व मिळत होतं ते काँग्रेसच्या नेत्यांना मिळालंच नाही. मग याचं कारण काय? तर याचं कारण काँग्रेसचं सक्षम नेतृत्व महाराष्ट्रात नव्हतं आणि नाहीये. काँग्रेससाठी, आपल्या पक्षासाठी भांडेल असं कोणी नव्हतं. एक अशोक चव्हाण होते, तेही कंटाळून भाजपत निघून गेले. आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपादरम्यान मोठा भाऊ असतानाही, सगळ्यात जास्त पक्षीय बलाबल असतानाही काँग्रेसला कमी जागांवर समाधान मानावं लागलं. इतकंच नाही तर काँग्रेसच्या पारंपरिक जागा म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई असेल, दक्षिण मुंबई असेल, सांगली असेल, याच्यावरही राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेनेने दावा ठोकला. आणि जी काही काँग्रेस उरली होती ती काँग्रेसचं अस्तित्व हे खरोखरच निम्म झालं. आज महाराष्ट्रात काँग्रेस उरली आहे का असा प्रश्न निर्माण व्हावा इतकं काँग्रेसचं अस्तित्व हे रसातळाला पोचू पोचलेलं आहे. अजून काही काँग्रेसचे नेते काँग्रेसमधून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. विजय वट वडेट्टीवार बाहेर पडणार आहेत असं म्हटलं जातंय. तिथे विश्वजित कदम नाराज आहेत आणि तेही वेगळी भूमिका घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. वर्षा गायकवाडही नाराज आहेत, त्यांनी तर काँग्रेसच्या नेत्यांना खरी खोटी सुनून टाकलेली. अशी ही काँग्रेस आता तरी एकसंध दिसते या क्षणाला, पण तिची ताकद मात्र निम्म्याहून कमी झालेली आहे. आणि हेच amitshah यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं. ज्या वेळेस amitshah म्हणाले की निम्मी काँग्रेस म्हणजे आपली अर्धी अधिक ताकद गमावलेली काँग्रेस आज महाराष्ट्रात आहे. कारण जर आपल्या ताकदीचा अनुभव काँग्रेसला असता, त्याचा प्रत्यय असता, तर महाविकास आघाडीमध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या जागांवर काँग्रेस समाधानी झाली नसती. पण अस्तित्वच हरवून गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या काही जागा मिळतात त्या पदरात पाडून घ्या आणि गप्प बसा, ही काँग्रेसच्या नेत्यांची अनकल्पित अशी रणनीती आपल्या समोर आलेली. आणि म्हणून amitshah म्हणाले की काँग्रेस ही अर्धी झालेली आणि यात काहीही चुकीचं नाहीये.
असो मंडळी, काँग्रेसच्या नेत्यांना ते जर कळलं, कळण्यापेक्षाही ते जर वळलं त्यांच्याकडून, तर पुढे काँग्रेसचं भवितव्य. बाकी नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी काँग्रेस ही तर हे तर धडपड करतायत आणि ही धडपड आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांचं आहे. आपण आहोत राज्याच्या राजकारणात, आपण अजून आहोत हे दाखवण्याची ती धडपड आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.